<laughs> आज लय लवकर घालायला लागला. <laughs> आज जरा मोठं सारवलं आहे. <laughs> रोज गवळणी वाढते तसं रोज थोडं थोडं वाढवायचा. अच्छा, आज त्यांची पिल्लं पण आहे ती, पुन्हा नंतर झाल्यावर दाखवायचं. चला चला आवरून घेतो. आज दिवाळीचा तिसरा दिवस आणि हे बघा आता इथं सकाळी सकाळी रोहिणीनं छान अशी रांगोळी सुद्धा काढून घेतली होती.
देते आयुष. आ?
इथं सकाळी अगोदर धनतेरसची पूजा काढून घेतली आणि त्याच्यानंतर देवपूजा सुद्धा करून घेतली. माझी देवपूजा होत रोहिणीने भाजी बनवली. इकडं काय बनवायची? वांग्याची भाजी. तिकडं पालक शिजलाय, पालक बनवायचं. पालक माझ्या फोडणीची वाट बघतोय. <laughs> कणिक वगैरे बनवून ठेवली ना तोपर्यंत. आणि दिवाळी फराळमधला आज आमचा शेवटचा फराळ बनवायचा राहिला होता तो म्हणजे करंजी. इकडं आमची सकाळी स्वयंपाकाची तयारी उरकत होती तोपर्यंत मुलं सुद्धा झोपेतून उठून आली होती. आणि इकडं बघा आत्तींची आंघोळ लेट होती, त्याच्यामुळे रोहिणीनं तेल लावून थोडी चंपी करून दिली आणि मामा इकडं बसले टीव्ही बघत. भाजीपेक्षा मसाला जास्त झालाय त्याला आता.
आपल्याला तर कारला आहे,
झालं झालं हिरवं. आ
आपल्याला तर कारला आहे.
हा मग काय
लांब घेते.
आपल्या दोघींचं नाव बघा.
हा लावते आता घेते.
करपलेला
हिऱ्याचं दिवसाच्या दुनियाच वेगळी चाललेली असत्या.
हा गेली इकडं. आणि इथं ना आता हे सगळेजण कॅरम खेळत होते आणि आयुष का रडत होता हे काय मला माहीत नव्हतं. तर म्हटलं चला सगळेजण बसलेत म्हणून थोडंसं शूट घेतले त्यांच्यापाशी. आणि इकडं आत्ती मामा पण होते किचनमध्ये. तर मग आता आपली दिवाळी फराळमध्ये करंजी राहिली होती म्हणून म्हटलं चला आता ती बनवायची तयारी होती. आता काय नाही, थोडंसंच आम्हाला बनवायची होते त्याच्यामुळे काय जास्त लोड नव्हता. मग काय नाही, थोडासा मैदा घेतला, एक साधारण दोन वाटी असेल, अगदी चिमूटभर मीठ घातलं आणि त्याच्यानंतर कडकडीत तुपाचं मोहन घातलं एक दोन चमचे आणि ते सगळं व्यवस्थित मैदा मिक्स करून घेतला आणि दूध घालून मळून घेतला. म्हणजे तिळाच्याच करंज्या करायच्या होत्या, पण रोहिणीने येताना तिळाच्या करंज्या आणल्या होत्या बनवून, त्याच्यामुळे मग म्हटलं गुळ शेंगदाण्याच्या करायच्या होत्या पण थोड्याशा वेगळ्या, तर म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करता येईल. तर इथं बघा छानसा असा मैदा मळून घेतला आणि तो ठेवला झाकण बंद करून. आणि मग आता इथं आता मी सारण बनवायच्या तयारीला लागले.
तसं तर विचार केला भरपूर सारण बनवून ठेवूया, म्हणजे परत नंतर आम्ही जेव्हा करंजा करणार आहे तेव्हा उपयोगी येईल म्हटलं. मग इथं काय नाही, गूळ आणि शेंगदाणे मी नेहमी सोबतच बारीक करते. मग ते काय जास्त बारीक करायचं नव्हतं, थोडंसं असं मोठं ठेवायचं होतं जाडसरच असं, म्हणून मग ते करून घेतलं सगळं बारीक व्यवस्थित. आणि भरपूर असं खोबरं खिसून घेतलं होतं, एक साधारण तीन वाटीला थोडंसं कमी असेल असं मोठा मोठा खिस करून घेतला. आणि तो अगोदर त्याच्यामध्ये ना सगळं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतला. म्हणजे मला हे सारण बनवायचं होतं ना, म्हणजे मला ॲक्च्युली मोदकाचं जे सारण बनवतो ना तसं बनवायचं होतं. तर इथं ना भरपूर अशी वेलदोड्याची पूड घातली आणि त्याच्यानंतर अगदी थोडंसं जायफळ घातलं आणि मग हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं. कारण मला बऱ्याचदा असं व्हायचं की मोदक सारखे सारखे बनवत नाही ना, कधी कधी बनवतो आपण, पण असं वाटायचं की तसं काहीतरी आणि वेगळं आपल्याला फ्लेवर पाहिजे होता. तर मग मी तसं केलं आणि त्याच्यानंतर परत ह्याच्यामध्ये पण एक दोन चमचे मी तूप घातलं आणि ते छान परत मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथं रोहिणी आणि मी मग आम्ही दोघीजणांना करंजी बनवून घ्यायला लागलो होतो, लाटून घ्यायला लागलो होतो. आणि आत्तींनी मी तिकडं मशीनवर बाहेर कपडे लावले होते, मग तिकडं मला जायचं होतं शूट घ्यायला, पण तेवढा टाईमच भेटला नाही. मग थोड्याशा बनवायच्या होत्या म्हणून मग आता आम्ही दोघींनी बनवायला घेतलं. म्हणलं शेवटचा फराळ होता, कधी एकदा बनवतं असं झालं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आम्ही आमच्या स्वतःकडे थोडंसं आज लक्ष द्यायचं ठरवलं होतं, म्हणजे मेहंदी वगैरे लावायची होती आम्हाला, पण बरंच काय काय होतं. आणि एक साधारण ना चार ताटं व्हायला थोडंसं कमी आपल्या एवढ्या करंज्या झाल्या होत्या. इथं मी तळून घ्यायला सुरुवात केली, पण पहिलाच घाणा होता, तेल थोडंसं जरा जास्त तापलं होतं, त्याच्यामुळे अगदी थोडीशी लालसर झाली, पण एकदम अशी टम्म फुगत होती. असं झालं तर किती पण क करंजीला म्हणजे असं हलवायला लागलं ना ते उलटीच होत होती.
कापलंय की लाल झालं थोडस, बारीक वरच होता.
बघा इथं तुम्हाला दिसतंय का, पण एकदम खुसखुशीत आणि खूप छान झाल्या होत्या करंज्या, बघू शकता इथं.
तुमचं काम झालं असू दे.
ते व्हिडिओ बघितला मग वसुबारांचा दीपदाच्या म्हणलं तुम्ही आल्या ना बघितला,
हा हा. हा, बघितला का?
असं शूट घ्यायला लागलं तुम्ही कॅमेरा घेऊन.
हा.
<laughs> तुम्ही नव्हता बघा शिवा आहे की नाही.
ती असं होतं कट केलेलं.
त्याला पाणी लावायला लागते थोडस.
दूध लावून सोडले थोडस, पण काय
हा हा मग काय.
एक दोनच द्यायला लागले.
या काय सगळंच घे. हा,
तुला
खात नाही. एवढे जिबीचे चोचले पुरवायचे हाऊस. झटकेपट राईस तयार फोडणीच्या आधीच.
मग काय, मसाले भात बनवायची तयारी चालू.
हा मग काय, आता थोडं किचन कट्ट्यावर लय पसारा झाला, आता त्याच्यावर जज करू नका.
<laughs>
बाया आंबून गेलेत आता. हे असं कुकर लावायचं आणि जेवायला बसायचं, पटकन ताटात भात तयार. खिचडे गरम गरम कुकर हवा काढून टोपण काढलेले. या सगळेजण मस्त असं जेवायला आता करंजा वगैरे आपली सगळी फराळ बनवून तयार आहे. तर म्हटलं आता भूक लागली होती म्हणून बसलोय आता जेवायला. आज काय पालक बनवला होता, कालचं कारलं शिल्लक होतं, बाकी भात वगैरे बनवला होता. तर चला मग आता करून घेतो जेवण. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.